Panvel परिसरात नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे राहुल पाटील हे स्वतः खूप मोठे साई भक्त आहेत. कळंबोली सर्कल येथे गेल्या अनेक वर्षापासून साईंचे एक मंदिर उभारले गेले आहे. या ठिकाणी राहुल पाटील हे मंदिराची नित्यनेमाने पूजापाठ करीत असतात. ऐन कोरोना काळात जेव्हा गोरगरीब जनता ही भुकेने व्याकुळ झालेली त्यांनी पाहिली, त्या काळात त्यांनी गोरगरिबांच्या मुखी सुखाचा घास देण्याचा निर्णय घेतला. जो कोरोना काळात प्रतिदिन सुरू झालेला sai bhandara आजही सुरू आहे. प्रत्येक गुरुवारी या ठिकाणी साईंची नित्याने पूजाअर्चा केली जाते. आरती करून sai bhandara आयोजित केला जातो. दरवेळी या मंदिराला मान्यवर भेट देत साईंचा आशीर्वाद घेत असतात. साईंची भक्ती अशाच प्रकारे करणारे राहुल पाटील हे पनवेलमध्ये साऱ्यांचेच लक्ष वेधून घेणारे समाजसेवक तसेच साई भक्त आहेत. राहुल पाटील हे साईंची सेवा करत असल्याचे सांगत आपला मोठेपणा लपवण्याचा प्रयत्न करताना दिसतात. प्रत्येक गुरुवारी या ठिकाणी साई भंडाऱ्याचा उपभोग घेण्यासाठी गोरगरिबांची रीघ पाहायला मिळत असते.
आमचा एक सहावं वर्ष आहे स्थापना दिवस. दरवर्षी आम्ही स्थापना दिवस साजरा करतो आणि दर गुरुवारी 200 ते 300 लोक भंडारा जेवणाला येतात. तसंच ते लॉकडाऊनला लोकांचे खूप हाल चालले होते आणि मग त्यांना काहीतरी मार्ग जेवण देण्यासाठी तर एक साई मंदिर स्थापन केलं आणि त्या मार्गातून त्यांना पहिल्या लॉकडाऊनला आम्ही कंटिन्यू दोन्ही टाईम जेवण दिलं. कमीत कमी सकाळी 500-600 लोक, संध्याकाळी 500-600 लोक, 600 ते 700 लोकांचा महाप्रसाद आहे, खिचडी आहे, स्वीट आहे, जिलेबी वगैरे, गुलाबजामुन. आमचा असाच bhandara असतो आणि सगळे साई भक्तांनी दर गुरुवारी प्रसादाचा लाभ घ्यावा.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.